नमस्कार. शिवसेना उबाठा गटाचे प्रवक्ते बसल्या बसल्या काहीतरी बोलत असतात आणि ते भलतेच आरोप करत असतात. यावेळी राऊत साहेबांनी भन्नाट आरोप केलाय आणि तो म्हणजे बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या भाजपनं वापरली आणि ती कशाकरता वापरली तर जरांगेंची रिप्लेसमेंट सुरेश धस यांनी करावी यासाठी वापरली. त्याही पुढचा आरोप राऊतांनी केला तो म्हणजे संतोष देशमुखांची हत्या भाजपवाल्यांनीच केली आहे का हे तपासून बघण्याची गरज आहे. राऊतांना माहित नसेल म्हणून सांगून ठेवतो, संतोष देशमुख हे भाजपचे बूथ प्रमुख होते, नंबर 1. नंबर 2, भाजप महायुतीचा भाग आहे. ज्यांच्यावरती आरोप आहे तीही माणसं महायुतीची आहेत, आरोप करणारी माणसं सुद्धा महायुतीची आहेत आणि ही महायुतीची माणसं एकमेकांवरती आरोप करतायत. मुळात संतोष देशमुख यांच्या हत्येत संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा होऊन न्याय मिळावा ही महत्वाची भूमिका असली पाहिजे. येतंय लक्षात? संतोष देशमुखांचं हत्याकांड हे इतकं घृणास्पद आहे, इतकं वाईट आहे की त्यांची हत्या करणाऱ्या व्यक्तींना शिक्षा मिळावी. मग तो कोणी असेल, तो घुले असेल की अजून कोणी चाटे असेल की अजून कोणी असेल, या सगळ्या घुले चाटे मंडळींना पकडावं आणि तुरुंगात टाकून द्यावं नाही नुसतं तर फासावर चढवावं. आजकाल कसं आहे, फासावर चढवून टाका म्हणतात म्हणून फासावर चढवून पण टाकावं, काही अडचण नाही. उलट अशा प्रवृत्ती या जगात नसणं हे सगळ्यात जास्त चांगलं आहे. म्हणजे ते कराड का असना, वाल्मिक कराड का असना, त्या हे सगळे संपवले पाहिजे, तेवढं लक्षात ठेवा. मुळात संतोष देशमुखांना न्याय म्हणजे काय, मग वापरलं कोण लक्षात येईल. संतोष देशमुखांना न्याय म्हणजे काय, तर ज्या नराधमांनी संतोष देशमुखांना अत्यंत नृशंस पद्धतीनं पकडून नेलं आणि मारलं, यात जे जे सहभागी आहेत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष टीप देणारे, माहिती देणारे, याची इत्यंभूत माहिती ठेवणारे, मदत करणारे, या सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे. कोणी का असेना, तो कराड असो, तो चाटे असो, तो घुले असो की अजून कोणी असो, तो डॉक्टर असो की अजून कोणी असो, कोणाचा जवळचा, कोणाचा भाऊ असला विचार न करता अपराध्यांना, आरोपींना अपराधी ठरवून त्यांना शिक्षा देण्यात यावी. हा होईल संतोष देशमुखांसोबतचा न्याय.
बरं, हा न्याय बदललाय कशात, जरा नीट तपासून बघा. मला धनंजय मुंडे निर्दोष सिद्ध झाले काय, दोषी सिद्ध झाले काय, पंकजा मुंडे आहेत काय नाहीत काय, याच्याशी काही देणं घेणं नाही. जर कोणी गुन्हेगारी प्रवृत्तीचा असेल, तसा मी पण का असेना, मला सुद्धा शिक्षा मिळावी. पण न्याय म्हणजे काय, तर न्याय म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा, न्याय म्हणजे पंकजा मुंडेंना सत्तेतून बाहेर काढणं, न्याय म्हणजे मुंडे परिवारावर राजकीय बहिष्कार घालणं, न्याय म्हणजे त्यांच्या पक्षातून त्यांची प्रतिमा संपवून टाकणं. समजा धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला तर संतोष देशमुखांना न्याय मिळणार आहे का? बरं, जे धनंजय मुंडे सत्तेत राहून दबाव टाकतात ते सत्ते बाहेर राहून दबाव टाकणार नाहीत का? अनेकांना खटकलं होतं माझं म्हणणं की राजीनामा घेतला म्हणजे प्रकरण संपलं का? वापर कोण करते लक्षात घ्या, का ह्यासाठी करते लक्षात घ्या. संजय राऊतांना माहित असलं पाहिजे की या प्रकरणामध्ये न्याय मिळावा म्हणून आंदोलन करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे शप गटाचे खासदार बजरंग सोनवणे आहेत. न्याय मिळावा म्हणून लढणारे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर आहेत. न्याय मिळावा म्हणून संघर्ष करणारे मनोज जरांगे आहेत. यांना मी शरद पवार गटाचे म्हणणार नाही, पण शरद पवार समर्थनाचे नक्कीच म्हणेल. तेवढं तर त्यांनी समर्थन नक्कीच दाखवलेलं आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या मागे हा धुवून लागलेला आहे आणि तो म्हणतोय की न्याय मिळणं म्हणजे आरोपींना शिक्षा होणे नाहीये, न्याय मिळणं म्हणजे शरद पवार गटाच्या लोकांना असं वाटतंय की अजित पवार गटाच्या लोकांचा खात्मा होणे. बरं, गंमत अशी आहे, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे आणि सुरेश धस हे कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या काळात धनंजय मुंडेंच्या सोबत एकत्र होते. बजरंग सोनवणे धनंजय मुंडेसाठी दो जिस्म मगर एक जान है हम होते. सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंसाठी वाटेल ते कष्ट घेतलेले आहेत. धनंजय मुंडेंनी सुरेश धसांना काय मदत केली आहे हे ते हॉटेल ओबेराय मधल्या क्लिपवर कळून येईल. क्लिप म्हणजे तुम्ही समजताय ती क्लिप नव्हे, दुसऱ्या काही क्लिप आहेत त्यातून कळून येईल. ऐसा कोई सगा नहीं जिसको ठगा नहीं हे वाक्य एवढं प्रसिद्ध आहे ना, तेवढंच वाक्य एक प्रसिद्ध आहे की असा कोणता राजकारणी आहे जो वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचा लाभार्थी नाही.
लाभार्थी नाही म्हणतोय. प्रत्येकाने कोणता ना कोणता लाभ वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्याकडून घेतला आहे. आणि हा जो काही संघर्ष आहे ना, हा संघर्ष लाभाच्या वाट्यापोटीचा आहे. उसको इतना मिला, मेरे को इतना ही क्यों मिला, म्हणजे ती पद्धत आहे ना, त्या अक्षय कुमारचा पिक्चर आहे बघा, ये मेरा एक, ये तेरा एक, मग हा आपल्याकडे अजून एक दोन काढतो, ये मेरे दो, आणि त्याच्यात एक टाकून सांगतो ये तेरे दो, मग त्यात अजून एक टाकतो ये तेरे तीन, मग आपल्याकडे एक दोन तीन असे काढून घेतो आणि तीन करतो. वाटा बराबर करना चाहिए, कोई गडबड नहीं होनी चाहिए म्हणत असतो. तसा वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्यासाठी त्यांच्या पदरी असल्यामुळे वाटा अधिकचा काढून घेत होता आणि यांना यांच्या क्षमतेप्रमाणे वाटा मिळत होता. धनंजय मुंडेंच्या जवळचे आपण असल्यामुळे आपल्याला वाटा मिळावा अशी यांची पण इच्छा होती, सत्तेतला, पैशातला, लाभातला, कुठलाही. आणि या लाभाच्या वाट्यापोटी झालेले हे वाद आहेत. हे काय समाजात अत्यंत उत्तम अशा स्वरूपाचे गुण भरायचे आहेत म्हणून झालेला वाद आहे म्हणून सगळं पेटलंय असं अजिबात नाहीये. कुठे ना कुठेतरी खदखद काढायची होती, ती खदखद संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निमित्ताने निघाली. आणि मग संतोष देशमुखांचा न्याय बाजूला राहिला आणि मुंडे परिवाराचा खात्मा करणे, राजकीय खात्मा करणे हे याचं मूळ उद्दिष्ट बनलं. त्यामुळं संतोष देशमुखांच्या मृत्यूचा वापर भाजपने केलाय की महाविकास आघाडीने, हे नीट बघितलं पाहिजे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना बदनाम करणे हे त्यामागचं एक कारण आहे, मुंडे परिवाराचा राजकीय खात्मा करणे हे त्यामागचं कारण आहे. मग धनंजय देशमुखांना मिळतंय की नाही मिळतंय हे सुद्धा न्याय, हा सुद्धा भाग अलिहिदा. अहो, ज्यांना घेऊन भाषण करताना मनोजांना जरांगे का संतोषांना जरांगे हे बोलता येत नाही, घेऊन करत होते ना ते, एक आमदार आहेत ते घेऊन भाषण करत होते, नाव नीट उच्चारता येत नव्हतं, ते व्हिडिओ व्हायरल झालेत, मी नाही दाखवणार तो व्हिडिओ, असा कोणाचा पिऊन बिऊन बोललेला व्हिडिओ दाखवू पण नाही. पण ज्यांना नाव घेता येत नव्हते अशी माणसं या ताज्या ताज्या प्रकरणाचा वापर करत होते. हे सांगून ठेवतो, हे प्रकरण फार गंभीर आहे असं म्हणून विधानसभेत बोललं जात होतं, मला बोलता येईल का सांगितलं जात होतं, त्यांना बोलू देणं म्हटलं जात होतं. जरा ऐका ते.
जी निर्घृण हत्या झाली ही देखील महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासणारी आहे.
मी बोलू शकतो ना मी बोलू शकतो ना?
त्याचे डोळे जाळण्यात आले, त्याचे पाय तोडण्यात आले, त्याचे हात तोडण्यात आले.
त्याला जर विरोधी पक्ष नेत्याला बोलू दे. पण माझ्या जिल्ह्यातला असला तरी इथला काय प्रोटोकॉल आहे सांभाळा.
इतक्या क्रूरपणाने एखाद्याची हत्या करणं आज महाराष्ट्राची मान शर्मेने खाली गेली आहे.
100 आहे त्याचे.
महाराष्ट्रामध्ये जंगल राज सुरू झाला की काय अशी शंका आज महाराष्ट्रातला प्रत्येक महाराष्ट्रप्रेमी.
बोल पण बोल तू तुझ्या.
ऐकलं? वापर कोण कोणाचा कसा करतंय हे संजय राऊतांनी बघितलं पाहिजे आणि त्यानंतर भाष्य केलं पाहिजे. संतोष देशमुखांना न्याय मिळण्यासाठी राजीनामाच घेतला पाहिजे. हा प्रकार वापर करण्याचा आहे आणि ते महाविकास आघाडी करते हे राऊतांच्या लक्षात यायला हवं. नमस्कार.